खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या ट्रेलरमधील शिवरायांचे अकरा अंगरक्षक मुसलमान होते या वाक्यामागे कारणीभूत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे एक अस्सल चित्र शिवकाळातच काढलेले. यावरूनच शिवरायांच्या अंगरक्षकात मोठ्या प्रमाणात मुसलमान होते असा दावा केला जातो. हा दावा खरा की खोटा, हा प्रकार नेमका कसा सुरू झाला जाणून घेऊयात ते मूळ चित्र पाहून आणि अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि आपल्या भारताचे प्रेरणास्थान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची अनेक अस्सल आणि शिवकालीन चित्रे उपलब्ध आहेत. अशी किमान तेरा चित्रे तुम्ही स्वतः इंटरनेटवर देखील पाहू शकता. पण या सर्व चित्रांच्या मध्ये केवळ एकच चित्र असे आहे की ज्यात शिवराय घोड्यावर स्वार झालेले आहेत आणि त्यांच्या समवेत अंगरक्षक आणि सेवक मिळून तब्बल एकतीस इतर व्यक्ती दाखवलेले आहेत. बाकी इतर सर्व चित्रांच्या मध्ये शिवराय एकटेच उभे असलेले किंवा छातीपासून फक्त वरचे असे रेखाटलेले आहेत. शिवरायांचे अश्वारूढ आणि सोबत एकतीस अंगरक्षक आणि सेवक असलेल्या या चित्रावरूनच शिवरायांच्या अंगरक्षकात मोठ्या प्रमाणात muslim होते असा दावा केला जातो. काही व्यक्ती तर या चित्रातील दाढी मिशा असलेल्या व्यक्तींच्या वरून शिवरायांच्या एकूण एकतीस अंगरक्षकांपैकी वीस अंगरक्षक मुस्लिमच होते असे जाहीरपणे छाती ठोकपणे सांगतात. तुमच्या कानावर सुद्धा हे कधी ना कधीतरी आलेलेच असेल. खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये हाच आकडा शिवरायांचे अकरा मुसलमान अंगरक्षक असा सांगितलेला आहे. शिवछत्रपतींच्या इतिहासात त्यांच्या अंगरक्षकांच्या बाबत एक उल्लेख आहे. pratapgad आजवळ झालेल्या शिवराय अफजल खान भेटीवेळी सिद्दी इब्राहिम हे शिवरायांच्या दहा अंगरक्षकांमधील एक होते हे पुराव्याने सिद्ध झालेले आहे. पण हा वीस किंवा अकरा मुसलमान अंगरक्षकांचा प्रकार मात्र वेगळाच आहे. खरे तर हा दावा खरा आहे की खोटा हे तर शिवरायांचे ते चित्रच स्वतःच सांगते आहे. ते कसे हे पाहण्याआधी या चित्राबद्दलची थोडी महत्त्वाची माहिती सांगतो. इटलीमधील व्हेनिस या शहरामधील nicolaymanucci या नावाचा प्रवासी शिवकाळातच भारतात आला होता आणि अनेक वर्षे इथे राहिला होता. त्याने औरंगजेब आणि औरंगजेबाचे सरदार यासह इतर अनेकांच्याकडे नोकरीही केली होती आणि डॉक्टर म्हणून सुद्धा तो व्यवसाय करीत होता. हा मनुची सोळाशे पासष्ट साली खुद्द छत्रपती शिवरायांना आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा भेटला होता. या मनुचीने शिवकाळातील अनेक प्रसिद्ध व्यक्तींची चित्रे meermuhammad नावाच्या मुघल सरदाराकडे वशिला लावून नकलून घेतली होती. ही चित्रे मुघलांच्या राजवाड्यामधील मूळ चित्रांवरून मी काढवून घेतली असे हा मनुची स्वतःच त्याच्या पुस्तकात सांगतो. या पुस्तकाचे मराठी भाषांतर असे होते मोगल या नावाने महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेले आहे. मनुचीच्या त्या पुस्तकाचे इंग्रजी भाषांतर त्यापूर्वीच प्रकाशित झालेले आहे. या दोन्ही म्हणजे इंग्रजी आणि मराठी पुस्तकात औरंगजेब, मिर्झा राजा जयसिंग, bahadurkhan, शाहिस्ते खान, dilerkhan यांच्या चित्रांसह शिवरायांचे ते अश्वारूढ चित्रसुद्धा छापलेले आहे. पण हे चित्र ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे कृष्णधवल छापलेले असल्याने त्यातील बारकावे बिलकुल दिसत नाहीत. मनुचीच्या संग्रहातील शिवरायांचे ते मूळ चित्र सध्या फ्रान्सच्या राष्ट्रीय ग्रंथालयातील मनुची कलेक्शन या विभागात आहे. मनुचीच्या त्या संग्रहातील पन्नासहून अधिक चित्रे एका पुस्तकामध्ये एकत्रित देखील छापून प्रकाशित झालेले आहेत. शिवछत्रपतींचे अश्वारूढ चित्र आणि त्यासोबतच औरंगजेब, dilerkhan, bahadurkhan यांची मनुचीच्या संग्रहातील रंगीत चित्रे आपण आता यानंतर पाहणार आहोत. यामधूनच आपल्याला शिवरायांच्या अंगरक्षकांमध्ये muslim होते की नव्हते, औरंगजेब, bahadurkhan, dilerkhan यांच्या चित्रातील अंगरक्षक hindu आहेत की muslim आहेत ते देखील स्पष्ट कळते. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे मनुचीच्या त्या संग्रहातील मूळ रंगीत चित्र. यात चित्राच्या अगदी वरच्या बाजूला सात सैनिक आहेत, महाराजांच्या घोड्याच्या मागे सहा आणि घोड्याच्या पुढे सहा व्यक्ती आहेत, तर सर्वात खालच्या रांगेत बारा शस्त्रधारी सैनिक आहेत. महाराजांच्या सोबत असलेल्या या एकतीस व्यक्तींपैकी सत्तावीस व्यक्तींच्या हातामध्ये शस्त्रे आहेत. यामुळेच हे महाराजांच्या खास पथकातील अंगरक्षक आहेत हे आपल्याला कळते. ज्यांच्या हातामध्ये कोणतेच शस्त्र नाही ते अर्थातच महाराजांचे इतर वस्तू घेऊन जाणारे सेवक आहेत. खरे तर या चित्राचे आणखीन खूप वर्णन करता येईल, पण आपण यातील आजच्या आपल्या या विषयापुरताच मुद्दा पाहूयात. या चित्राबद्दल दोन इतिहास संशोधकांचे लिखाण अगोदर सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज स्मृती ग्रंथ या महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या पुस्तकात शिवाजी महाराजांची चित्रे या शीर्षकाचा ज्येष्ठ इतिहास संशोधक कैलासवासी ग ह खरे यांचा एक लेख आहे. या लेखामध्ये ते लिहितात, या शिपायांच्या पैकी आठ जणांना दाढी आहे, तरीही त्यातील पाच जणांच्या कानात एक एक मोती घातलेली बाळी आहे. शिवाय अनेक जणांच्या कपाळास गंधाचे वाटोळे टिळे असून काहींच्या कपाळावर उभे आडवे गंध असल्याचाही भास होतो. यामुळे बहुतेक शिपाई hindu पण थोडेसे मुसलमानही आहेत असे वाटते. आता दुसऱ्या लेखकाचा मजकूर सांगतो. शिवरायांचे निष्ठावंत muslim सैनिक या नावाच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत नागपूरच्या एका कॉलेजचे इतिहास विभाग प्रमुख मा म देशमुख लिहितात, या चित्रात शिवरायांभोवती एकूण एकतीस अंगरक्षक व इतर सेवक आहेत. त्यापैकी सात जणांना अर्धवट दाढ्या आहेत, तर तेरा अंगरक्षकांना भरपूर दाढीमिशा आहेत. यावरून शिवरायांच्या अंगरक्षकात मुसलमान अंगरक्षक मोठ्या प्रमाणात होते हे सिद्ध होते. फक्त दाढीवरून यातील व्यक्तींना मुसलमान ठरवलेले आहे आणि त्यावरून वीस अंगरक्षक muslim होते असा अर्थ देशमुखांनी काढलेला आहे हे इथे स्पष्ट आहे. शिवकाळामध्ये दाढी ठेवण्याची प्रथा hindu आणि muslim या दोन्ही धर्मामध्ये होती. खुद्द शिवरायांचे वडील शहाजीराजे, शिवछत्रपती आणि शंभू छत्रपती हे सुद्धा दाढी ठेवत असत. यामुळे केवळ दाढीवरून एखादी व्यक्ती muslim आहे हे म्हणणे किती हास्यास्पद आहे हे आपल्याला सहजच कळते. खरे आणि देशमुख या दोन्हीही लेखकांनी असे लिहिण्याचे मूळ कारण दिसते ते असे की यांना शिवरायांचे ते चित्र अगदी स्पष्ट अशा प्रकारचे, म्हणजे सर्व बारकावे नीट दिसतील अशा प्रकारचे पाहायला मिळाले नसावे. आता आपण पाहूया त्या एकतीस व्यक्तींची अगदी स्पष्ट अशी चित्रे. चित्रातील अगदी वरच्या भागातील चार सैनिकांच्या कानात सोन्याची कुंडले आहेत. वरच्याच दुसऱ्या बाजूच्या सैनिकांच्या कानात कुंडले तसेच मोत्याची बाळी आहे. महाराजांच्या घोड्याच्या मागील चार व्यक्तींच्या कानात मोत्याची कुडी किंवा बाळी आणि कपाळावर गंध आहे. त्याखाली आणखी दोन सैनिक आहेत आणि त्याच्याही खाली सर्वात खालच्या रांगेतील आणखी पाच सैनिक आहेत. या सातही सैनिकांच्या कपाळावर गंध आहे आणि कानात कुंडल किंवा मोत्याची बाळी आहे. खालच्याच रांगेमधील अगदी मधल्या तीन सैनिकांच्या कानात मोत्याची बाळी आणि कपाळावर गंध आहे. खालच्या रांगेतीलच अगदी कडेचे चार सैनिक व त्याच्यावरील एक सैनिक यांच्याही कानात मोत्याची बाळी आणि कपाळावर गंध आहे. तर शिवरायांच्या घोड्याच्या अगदी तोंडासमोरील पाचही व्यक्तींच्या कपाळावर गंध आणि कानात मोत्याची बाळी आहे.
थोडक्यात काय, या सर्व एकतीस व्यक्तींच्या कपाळावर एकतर गंध आहे किंवा कानात कुंडल, कुडी अथवा बाळी आहे किंवा हे दोन्हीही आहेत. कपाळावर गंध आणि कानात कुंडल, कुडी अथवा बाळी हे स्पष्ट सांगतात की हे सर्व hindu आहेत. यातील एकही व्यक्ती muslim नाही. कारण कानामध्ये कुडी, कुंडल अथवा बाळी घालण्यासाठी कानाच्या पाळीला छिद्र असावे लागते आणि असे छिद्र हिंदूंमध्ये असते. तसेच कपाळावर गंध किंवा टिळा वगैरे असणे ही तर हिंदूंची खास ओळख आहे. मुस्लिमांच्या मध्ये कान टोचण्याची म्हणजे कानाच्या पाळीला छिद्र पाडण्याची आणि कपाळावर गंध लावण्याची प्रथा नाही हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. कानाला छिद्र आणि कपाळावर टिळा या दोन बाबी म्हणजेच hindu आणि मुस्लिमांच्या दृश्य स्वरूपातील ठळक असे फरक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे चित्र इंटरनेटवर अगदी स्पष्ट दिसेल अशा स्वरूपामध्ये उपलब्ध आहे. ते तुम्ही स्वतः देखील फ्रान्सच्या राष्ट्रीय ग्रंथालयाच्या वेबसाईटवर सर्च करून पाहू शकता. त्याचबरोबर औरंगजेबाचे हे चित्र, दिलेर खानाचे हे चित्र आणि बहादूर खानाचे हे चित्र ही देखील मनुचीच्या संग्रहातीलच असून ती सुद्धा नेटवर सर्च केले की तुम्हाला अगदी स्पष्ट स्वरूपात पाहायला मिळतील. औरंगजेब, bahadurkhan आणि dilerkhan यांच्या चित्रामध्ये जे सशस्त्र किंवा निशस्त्र लोक दाखवले आहेत त्यापैकी एकाच्याही कपाळावर गंध नाही किंवा कानात कुडी अथवा बाळी नाही, म्हणजेच हे सर्व muslim आहेत. हे असे का असावे याचे कारण सुद्धा सांगता येते. कोणत्याही व्यक्तीला सर्वात जास्त जीवघेणा आणि घातक आणि अनपेक्षित असा दगा व्हायची शक्यता कुणाकडून असते, तर त्या व्यक्तीच्या अगदी जवळ असलेल्या शस्त्रधारी व्यक्तीकडूनच असते. एखाद्या व्यक्तीचे अंगरक्षक हे त्या व्यक्तीच्या अगदी जवळ असतात आणि ते शस्त्रधारीच असतात. म्हणूनच अंगरक्षकांच्याकडून असा धोका होऊ नये यासाठीच अंगरक्षक निवडताना त्या काळच्या व्यक्तींनी आपल्याच धर्माच्या व्यक्तींना प्राधान्य देणे हे साहजिकच आहे. म्हणूनच मनुचीच्या संग्रहातील त्या चित्रांमध्ये शिवरायांचे अंगरक्षक hindu रेखाटलेले आहेत, तर औरंगजेब, bahadurkhan, दिलेर खानाचे अंगरक्षक muslim दर्शवलेले आहेत. यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखे काहीच नाही. मनुचीच्या संग्रहातील चित्रात hindu असलेले आणि hindu नसलेले लोक अगदी जाणीवपूर्वक वेगवेगळे दर्शवलेले आहेत.
ही चित्रे मुघलांच्या चाकरीतील meermuhammad या व्यक्तीमार्फत मनुचीने काढवून घेतली होती. कैलासवासी ग ह खरे आणि मा म देशमुख यांनी अनुक्रमे त्या चित्रात काही muslim असावेत आणि मोठ्या प्रमाणात muslim अंगरक्षक होते असे लिहिलेले आहे. ग ह खरे हे एकोणीसशे पंच्याऐंशी साली निधन पावले, तर मा म देशमुखांची ती प्रस्तावना एकोणीसशे चौऱ्याण्णव सालची म्हणजे तीस एकतीस वर्षापूर्वीची आहे. त्यावेळी अर्थातच इंटरनेट किंवा इतर माध्यमातून मूळ रंगीत चित्र अगदी स्पष्ट स्वरूपात पाहायची सोय नव्हती. त्यामुळे या दोन लेखकांचे लिखाण असे का हे आपण आज समजू शकतो. पण नेमका याचाच फायदा घेऊन इतिहासाचे आणि मूलभूत पुराव्यांचे काडी इतकेही ज्ञान नसलेले काही वक्ते मात्र शिवरायांच्या अंगरक्षकांमध्ये वीस muslim होते असे अगदी छाती ठोकपणे सांगतात. हाच आकडा खालिद का शिवाजी या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये अकरा muslim अंगरक्षक असा सांगितलेला आहे. लोकांना धक्का जरा कमी बसावा म्हणून बहुतेक ही कपात त्यांनी केलेली दिसते. पण यांना इतके सुद्धा कळत नाही की आपण स्वतः ते चित्र बारकाईने पाहावे आणि मगच त्यावरून एखादे विधान करावे, कारण ही सर्व चित्रे सध्या इंटरनेटवर स्पष्ट दिसतील अशा स्वरूपात उपलब्ध आहेतच. पण मूळ पुरावे न पाहताच बोलणारे मात्र बेधडकपणे बोलतच असतात. खोटे दावे करणाऱ्यांची दृष्टी चित्र नीट न दिसण्या इतकी अधू नक्कीच नसते. तरीही हे लोक प्रचार मात्र जाणून बुजून चुकीचाच करतात. हे थपाडे hindu मुस्लिमांसह सर्वच इतिहासप्रेमींना ती बिनपुराव्याची muslim अंगरक्षकांची बाब सांगून बेमालूमपणे गंडवत असतात, खुळ्यात काढत असतात. अशा वेळी आपण काय करायचे तर स्वतः ते चित्र पाहायचे आणि ठरवायचे की चित्र आणि तसले बाजारू वक्ते यांच्यात खरे कोण आहे ते. हा विषय प्रत्यक्ष महाराजांचा आहे, तेव्हा इथे अभ्यासपूर्वक आणि जबाबदारीनेच बोलले पाहिजे. जे खरे असेल तेच सांगितले पाहिजे आणि जे खोटे आहे ते खोडलेच पाहिजे. मग असला खोटेपणा करणारे लोक या बाजूचे असोत नाहीतर त्या बाजूचे असोत. खुद्द शिवछत्रपतींच्या सैन्यात आणि त्यांच्या हाताखाली किमान चौदा तरी muslim सरदार सैनिक होते. हे सर्व तुम्ही आपल्या या चॅनलवरील शिवरायांच्या सैन्यात पस्तीस टक्के muslim, खालिदला माहितीच नसलेला खरा आकडा या भागामध्ये पाहिलेच असेल. यातून सांगायचे इतकेच आहे की जे इतिहासामध्ये पुराव्यानिशी आहेत ते आहेतच, आणि ज्यांना काही पुरावा नाही किंवा पुराव्यांनी जे खोटे ठरतात ते नव्हते म्हणजे नाहीतच.
स्वतःची जी काही विचारधारा असेल ती लोकांच्या मनावर ठसवण्यासाठी शिवराय आम्ही सांगतो तसेच होते हा प्रचार शिवराय भक्तांच्या गळी उतरवण्यासाठी रेटून खोटे बोलून शिवछत्रपतींचा इतिहास विकृत करण्याचा अधिकार कुणालाच नाही. शिवराय जसे ऐतिहासिक पुराव्यांच्या मधून आपल्यासमोर प्रकट झालेले आहेत तसेच होते आणि तसेच राहणार. यामध्ये स्वतःला हवे तसे खोटे नाटे बदल करण्याचा प्रयत्न करणारे, मग ते या बाजूचे असोत की त्या बाजूचे असोत, प्रत्येक वेळी तोंडावर आपटणारच. कारण इतिहास हा कुणाच्याही मर्जीवर ठरत नसतो, तो पुराव्यांच्या भक्कम पायावर उभा असतो. जो कुणी याला खोटा प्रचार करून धडक द्यायला जाईल त्याचा कपाळ मोक्ष हा ठरलेलाच आहे. शिवरायांचे अकरा मुस्लिम अंगरक्षक या खोटेपणाच्या कपाळावर सुद्धा हेच लिहिलेले आहे. पराचा कुणी कावळा केला तर त्याचे सुद्धा पंख पुराव्यांनी छाटता येतात. मग इथे तर पर सुद्धा नसताना मोठी पण खोटी उड्डाणे करणाऱ्यांचे काय होईल हे मुद्दाम सांगण्याची गरजच नाही, ते न सांगता सुद्धा आपोआपच कळते. तर मित्रांनो, असे हे खालिद का शिवाजीमधील बिनपुराव्याचे बिनबुडाचे कधीही अस्तित्वातच नसलेले अकरा मुस्लिम अंगरक्षक आणि मनुचीच्या संग्रहातील छत्रपती शिवाजी महाराजांचे मूळ चित्र आणि त्यातील शिवरायांचे सेवक आणि अंगरक्षक कोण होते याचे त्या चित्रातूनच मिळणारे उत्तर. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. आपल्या या चॅनेलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.